गुरुवारी हा योग अक्षय तृतीया इतकाच लाभदायक ठरेल. त्यामुळे या दिवशी काय महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी मोनिका, तुमचे खूप खूप स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु उदित होण्याच्या दिवशी शुभ संयोगामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. असं केल्यानं नोकरी आणि व्यवसायात अधिक प्रगती होते आणि व्यक्तीला वय, आरोग्य, समृद्धी आणि भौतिक सुखे प्राप्त होतात. या शुभ काळात दूध, दही, मध, तूप, गंगाजल इत्यादीसह पंचामृताने लक्ष्मीनारायणाची स्नान घालून पूजा करावी, म्हणजेच लक्ष्मीनारायणाला अभिषेक करावा. त्यानंतर महत्त्वाच्या काही गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार 27 नक्षत्रांचा उल्लेख करण्यात आला आहे. त्यापैकी सर्वच नक्षत्र आपले आपले इष्ट आहेत, त्यांचे स्वतःचे समर्पित देवता आहेत. प्रत्येक पुनर्वसू नक्षत्रानंतर पुष्य नक्षत्र येते. ज्या दिवशी हे पुष्य नक्षत्र येते, जर ते गुरुवारी पडेल तर गुरुपुष्य अमृत हा योग तयार होतो. रविवारी पडल्यास रविपुष्य अमृत योग तयार होतो. हा योग प्रत्येक प्रकारचा शुभ कार्यांसाठी आणि प्रत्येक पूजाविधीसाठी, प्रत्येक कार्यासाठी खूप चांगला दिवस मानला जातो. तर चला आपण पाहूयात या दिवशी महत्त्वाचा कोणता उपाय करायचा आहे. उंबरठ्यावर हळदीचं पाणी शिंपडायचे हे चमत्कारिक फायदे. यामुळे कुटुंब हसत खेळत राहते आणि घरामध्ये नेहमी आनंद राहतो. अगदी सोपा उपाय आहे. गुरुपुष्यामृत योग आणि रविपुष्य योग यांना फक्त खरेदीशी जोडता येत नाही. या दिवशी कोणतेही विधी शुभ कार्य केल्याने त्याचे चांगले परिणाम वाढतात असे मानले जाते. या दिवशी तुम्ही हळदीचे पाणी उंबरठ्यावर शिंपडावे. अगदी सोपा उपाय आहे. हा उपाय नक्की करा. गुरुपुष्य योगात करायचे महत्त्वाचे उपाय. गुरुपुष्य या योगाच्या दिवशी महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि पैशाच्या संबंधित समस्या दूर करण्यासाठी लक्ष्मीनारायणाची पूजा करा. पूजेमध्ये ओम श्री ह्री दारिद्र्य विनाशिने धनधान्य समृद्धी देही देही नमः या मंत्राचा कमळाच्या पान असलेल्या माळेने जप करावा. 108 वेळेस हा जप करायचा आहे. या शुभयोगात हा जप केल्यास संपत्ती योग प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी हा जप करणे खूप शुभ ठरेल. त्यानंतरचा दुसरा उपाय आहे, दुकानात किंवा व्यवसायात कोणत्याही कामाच्या ठिकाणी पारद लक्ष्मी मूर्ती स्थापित केल्यास संपत्ती व समृद्धी मिळते. पारद लक्ष्मी मूर्ती स्थापित करायची आहे. असे केल्याने व्यवसायाला गती मिळते, आर्थिक संकटे दूर होतात. नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी गुरुपुष्य या योगात पारद लक्ष्मी पूजा करू शकता.
त्यानंतरचा उपाय आहे, गुरुपुष्य योगाच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह बनवा आणि दक्षिणावर्ती शंखाची पूजा करावी. या शंखाला भगवान विष्णू आणि आई लक्ष्मी यांचा आशीर्वाद असतो. असे केल्यास लवकरात लवकर अडकलेले पैसे मिळतील. त्यानंतरचा उपाय आहे, पारद लक्ष्मीच्या साहाय्याने तुम्ही एकाक्षी नारळाची पूजा करू शकता. एकाक्षी नारळाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. या नारळाची विधिवत पूजा केल्यानंतर घर किंवा व्यवसायात कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि धनधान्यामध्ये वाढ होते. त्यामुळे हा उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतरचा अजून एक उपाय आहे, गुरुपुष्य योगाच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीचे चमत्कारिक कनकधारा स्तोत्र आणि लक्ष्मी स्तोत्राचे पठण करू शकता. कनकधारा स्तोत्राचे निर्माता आदी शंकराचार्य आहेत. त्यांनी या स्तोत्राचे पठण करून पैशांचा पाऊस पाडला होता. नियमितपणे या दोन्ही गोष्टीचे पठण केल्याने एखाद्याला वैभव आणि संपत्ती मिळते, शत्रूंपासून मुक्ती देखील मिळते. तर या प्रकारे साधे आणि सोपे उपाय सांगितलेले आहेत, पण ते तितकेच महत्त्वपूर्ण आहेत. तर हे उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी नक्की करावे. आपल्या संपूर्ण उत्पन्नाला काही भाग गरजू आणि गरीब व्यक्तींना दानाच्या स्वरूपात दिला तर त्यामुळे पुण्य मिळते असे ज्योतिषशास्त्रात मानले गेले आहे. शास्त्रानुसार दानाचे काही नियम आहेत आणि कधी कोणतं दान दिल्यानं चांगलं फळ मिळतं हेही सांगण्यात आलं आहे. सूर्यास्तानंतर कोणत्याही वस्तूचे दान केले किंवा विनाकारण कोणतीही गोष्ट कोणाला देऊन टाकली तर त्यामुळे घरातील आनंदी वातावरण नष्ट होते आणि घराची आर्थिक परिस्थिती बिघडते असे मानले गेले आहे. कोणत्या 6 गोष्टीचे दान सूर्यास्तानंतर करू नये याची माहिती आपण बघूयात. घरात सुखसमृद्धी, आनंद, शांतता कायम हवी असेल तर त्यासाठी नेमकं कोणत्या गोष्टीचं दान कोणत्या वेळेस करायचं आहे हे आपण पाहूयात. सूर्यास्तानंतर काही गोष्टींचे दान करणे अशुभ ठरले जाते. तर बघूयात आपण कोणकोणत्या गोष्टी आहेत ते. पैसे दान वर्ज्य. सूर्यास्तानंतर कोणालाही पैशाचं दान करू नये हे तर तुम्हाला माहीतच असेल. संध्याकाळ ही लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, त्यामुळे यावेळेस पैशाचे म्हणजेच घरातील लक्ष्मी दुसऱ्याला दान दिल्याने लक्ष्मी नाराज होऊ शकते. यामुळे आर्थिक स्थितीला तुम्हाला आर्थिक नुकसानीला सामना करावा लागेल. अगदी एखाद्या गरजू माणसाला सूर्यास्तानंतर पैसे द्यायचे असतील तर सकाळ होईपर्यंत म्हणजेच उजाडेपर्यंत थांबण्याचा प्रयत्न करावा. त्यानंतर संध्याकाळी दुधाचे दान टाळावे. खरं तर दूध दान केल्यानं विशेष फळ मिळतं असं शास्त्रात सांगितले गेले आहे. पांढऱ्या रंगाचं असल्यास दूध दान चंद्रासाठी विशेष लाभदायी असे मानले गेले आहे.
विशेषतः सोमवारी आणि शुक्रवारी दूध दान दिल्यानं जास्त फलदायी असते असे म्हणतात. मात्र चुकूनही सूर्यास्तानंतर हे दान करू नये. सूर्यास्तानंतर दूध दान केल्यास लक्ष्मी माता आणि विष्णू दोघेही नाराज होतात. त्यामुळे घरातली आर्थिक स्थिती वाईट होऊ शकते असं मानले जाते. अगदी संध्याकाळच्या वेळेस तुमच्या शेजाऱ्यांनी जरी दूध मागितलं तरी ते देण्याचे टाळा. अशा वेळेस दूध दिल्याने घरातला आनंद, शांतता कमी होऊन घरामध्ये वातावरण बिघडण्याची शक्यता असते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सुवर्ण खरेदीसाठी, मौल्यवान वस्तू खरेदी, श्री लक्ष्मी माता उपासनेसाठी, दुर्गा सप्तशती, श्रीसूक्त पठणासाठी हा शुभ मुहूर्त मानला गेला आहे. गुरुपुष्यामृत योगावर जर सोने खरेदी केले तर सौख्य प्राप्त होते. मौल्यवान वस्तूची खरेदी केली तर ती चांगली टिकते, सुख देते अशी काही लोकांची मान्यता आहे. गुरुपुष्यामृत योगावर मंत्रसाधना केली तर ती सिद्ध होते, फलदायी होते अशी काही भाविकांची श्रद्धा आहे. तसेच या योगावर नदी स्नान केले तर महापुण्यप्राप्ती होते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावर नीती, प्रामाणिक, उद्योगी, निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करून कृतीत आणून आपल्या आयुष्याचे सोने बनवू शकतो.